वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ देवाः
विद्यार्थ्यांचा सहभाग होता आणि काय संकल्पना होती याला?
यामध्ये आज अडीचशे विद्यार्थी जवळजवळ सहभागी झाले आणि बऱ्याचशा शाळा बीड शहरातल्या आहेत. त्यांच्या सगळ्या शाळांना आम्ही बालरंगभूमी परिषद मुंबई या अंतर्गत जी आपली शाखा बीड शाखा आहे त्या अंतर्गत आपण हा कार्यक्रम घेतला होता आणि सामूहिक असं अथर्वशीर्ष पठण हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी या दरम्यान ठेवला. लहान मुलांना वेगवेगळे प्रकारे संस्कार कसे घडवता येतील, त्यांचं व्यक्तिमत्व संपन्न कसं करता येईल आणि त्यांच्यासाठी चांगले चांगले उपक्रम कसे कर घेता येतील या दृष्टीनं आमच्या अध्यक्ष नीलमताई शिर्के सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक जिल्ह्यात आणि शाखांमध्ये असे वेगवेगळे उपक्रम घेतो आहे. मागच्या वेळेस आपण गणपती बनवायचं प्रशिक्षण मुलांना दिलं होतं आणि यावेळेस आपण एक अभिनव म्हणजे गोष्ट करण्याचं ठरवलं की बीड येथे कधीच असं अथर्वशीर्ष पठण सामूहिकरित्या झालेलं नव्हतं, म्हणून आपण या बा बालकांचं जे आहे ते सामूहिकरित्या अथर्वशीर्ष पठण केलं. अगदी कमी कालावधीमध्ये या ठिकाणी दोनच रिहर्सल घेऊन या ठिकाणी मुलांनी हे अथर्वशीर्ष पठण केलेलं आहे. सगळ्या शाळांचा उत्तम प्रतिसाद आहे आणि काही काही शाळांमध्ये तर रोज हे करून घेतलं जातं, मुलांना मुखपाठ होतं. संस्कार विद्यालय असेल, शिवाजी असेल, गजानन असेल, नवगण विद्यालय असेल, अशा अनेक विद्यालयामधले मुलं जवळजवळ अडीचशे मुलं मुली या ठिकाणी आले आणि त्यांनी अथर्वशीर्ष सामूहिक पठण केलेलं आहे. इथं महाराज सुद्धा विनायक महाराज पाटांगणकर यांना आपण निमंत्रित केलं आणि योगेश क्षीरसागर संस्थेचे सचिव हे सुद्धा या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी राहिले. अशा प्रकारचं अथर्वशीर्ष पठण मला वाटतं प्रत्येक शाळांमध्ये जर घेतलं गेलं तर एक आपली भारतीय संस्कृती आणि परमेश्वराची आराधना ह्या गणपतीच्या काळामध्ये आपण जर हे घेतलं तर खूप छान होईल. आणि मुलं जे आजकाल बिघडत चाललेत कमी वयात, तर ते कुठेतरी नीतिमत्ता ही अध्यात्माचा अध्यात्म हे नीतिमत्तेचा धाक देते आणि त्याप्रमाणे थोडंसं मुलांमध्ये संस्कारक्षम पिढी घडेल.
शृणुयाम देवाः भद्रं पश्येमा भद्रं पश्येमाक्षभिः रङ्गैस्तुष्टुवांसस्तनुभिः व्यशेम देवहितं यदायुः व्यशेम देवहितं ॐ शान्ति शान्ति शान्तिः. ॐ नमस्ते गणपतये. तत्त्वमसि. त्वमेव केवलं कर्तासि. त्वमेव केवलं धर्तासि. केवलं हर्तासि. त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि. त्वं साक्षादात्मासि नित्यम्. ऋतं वच्मि, सत्यं वच्मि. अवत्वं माम् अववक्तारम्.